नांदेडमधील saksham tate हत्या प्रकरणाची देशभरात चर्चा झाली. प्रेम प्रकरणातून झालेल्या या हत्येला जातीय किनार होती. सक्षमची प्रेयसी असलेल्या आचल मामिडवारने सक्षमच्या मृतदेहासोबत लग्नाचे विधी केल्याने हे प्रकरण अधिक चर्चेत आलं होतं. सक्षम हा दलित होता आणि त्यातूनच आचलच्या कुटुंबियांचा यांच्या नात्याला विरोध होता. त्यानंतर आचल हिच्या कुटुंबियांनी सक्षमची हत्या केली. या प्रकारानंतर आचलने saksham tate याच्या कुटुंबियांसोबत राहण्याचा निर्णय घेतला. या प्रकरणानंतर सक्षम ताटेच्या कुटुंबियांना आता सरकारकडून मदत दिली जाणार आहे. पीडित सक्षम ताटेच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळेल. समाज कल्याण विभागाकडून एकूण आठ लाख पंचवीस हजार रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. त्यापैकी चार लाख बारा हजार पाचशे रुपये हा पहिला हप्ता पीडित कुटुंबियांच्या बँक खात्यात वर्ग करण्याचे प्रयत्न केले गेले, पण तांत्रिक अडचणींमुळे तो पुढच्या काही दिवसात खात्यावर जमा होईल. सक्षम ताटेच्या आईच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील, तर उर्वरित रक्कम ही न्यायालयात या प्रकरणात चार्जशीट दाखल झाल्यानंतर देण्यात येणार असल्याची माहिती समाज कल्याण विभागाकडून देण्यात आली आहे. आर्थिक मदतीशिवाय कुटुंबियांच्या एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात येणार आहे. नियमानुसार पात्र व्यक्तीलाच ही नोकरी मिळेल. याविषयी प्रशासनाकडून काय सांगण्यात आलंय पहा.
नांदेड येथे सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी एक दुःखद घटना घडली होती. त्या दिवशी saksham tate यांचा खून या ठिकाणी झाला होता. त्या अनुषंगाने सदर प्रकरणामधील सर्व आरोपींना पोलीस विभागाच्या वतीने अटक करण्यात आलेली आहे. तसेच समाज कल्याणच्या वतीने saksham tate यांच्या कुटुंबाला आपण अर्थसहाय्य करत असतो. अर्थसहाय्यामध्ये आपण खून प्रकरणामध्ये आठ लाख पंचवीस हजार रुपये रक्कम त्यांच्या फॅमिलीमधल्या लोकांना देतो. तर saksham tate यांच्या आईच्या नावाने आपल्याकडं फिर्याद आलेली होती आणि एफ I आरच्या अनुषंगाने आपण प्रथम हप्ता म्हणून चार लाख बारा हजार पाचशे ही रक्कम आपण त्यांच्या अकाउंटला जमा करण्यासाठी प्रोसेस करत होतो. तथापि त्यांच्या अकाउंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना परत एकदा आपण डिटेल्स घेऊन आणि त्यांचं सेपरेट अकाउंट काढून एस बी आय बँकेमध्ये त्यांच्या अकाउंटला आपण प्रोसेस करत आहोत. आज किंवा उद्या त्यांच्या अकाउंटवर सदरीलची रक्कम चार लाख बारा हजार पाचशे ही जमा होईल. त्यानंतर संबंधित पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन आम्ही प्रत्यक्ष चर्चा केली. प्रत्यक्ष चर्चा करून शासनाकडून सर्व जे काही असेल, ज्या योजना असतील, आमच्याकडून अर्थसहाय्य असेल किंवा शासकीय नोकरी देण्याची प्रक्रिया असेल, त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सविस्तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्या कुटुंबातील पात्र व्यक्तींना आपण शासकीय नोकरी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आपण प्रक्रिया करत आहोत. लवकरच त्यांना आपण शासकीय नोकरी पण देण्याचं म्हणजे शासन स्तरावरून निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच सदरील कुटुंबाला कुठलाही त्रास होऊ नये या अनुषंगाने पोलीस विभागाकडून जे काही त्यांना सुरक्षा प्रदान करण्याची प्रक्रिया आहे ते पण पोलीस विभागाकडून करण्यात येत आहे. माननीय आय जी साहेब, माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक महोदय यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पीडित कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशाने सामाजिक न्याय विभागाकडून पूर्णपणे प्रयत्न आम्ही करत आहोत.
उर्वरित रक्कम कधी भेटणार?
चार लाख बारा हजार पाचशे एफ I आरवर दिल्याच्या नंतर उर्वरित रक्कम आपण संबंधितांचे चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही त्यांना देणार आहोत.
तर एकूण आठ लाख पंचवीस हजाराची मदत सक्षम ताटेच्या कुटुंबियांना मिळेल. तर नियमानुसार कुटुंबातील पात्र व्यक्ती जी बारावी पास असेल, गट ड ची आणि पदवीधर असेल तर लिपिक म्हणून नोकरी दिली जाऊ शकते. आचलने जरी सक्षम ताटेच्या मृतदेहासोबत हळदी कुंकू लावून प्रतिकात्मक लग्न केलं असलं तरी कायदेशीरपणे ती त्या कुटुंबाची सदस्य होऊ शकते का, हा प्रश्नच आहे. कारण नोकरी ही मृत व्यक्तीच्या पत्नी, मुलगा किंवा मुलगी, भाऊ, बहीण यापैकी एकालाच मिळू शकते किंवा वारस नोकरीस पात्र नसल्यास किंवा नोकरी स्वीकारण्यास इच्छुक नसल्यास शासनाने पर्यायी पुनर्वसनाचीही तरतूद केली आहे. त्या अंतर्गत संबंधित कुटुंबाला कोरडवाहू किंवा बागायती शेतजमीनही दिली जाऊ शकते, तसा निर्णय घेतला जाऊ शकतो. आता पुढे जाऊन कशा प्रकारची मदत सक्षम ताटेच्या कुटुंबियाला दिली जाते ते देखील समोर येणं आवश्यक मानलं जात आहे. एकूणच हे घडलेलं प्रकरण, त्यानंतर सरकारचा हा मदतीचा हात, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.